उठ. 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 काय बोलला होतास तुम्हाला?
आ?
काय बोलला होतास? एक लक्षात घे नागनाथ नागेश्वर, तुझ्या पापाचा घडा भरला.
आ?
आता वरचा परमेश्वर जरी आला ना तर तो सुद्धा तुला वाचू शकणार नाही.
आ? आ?
काय बोलला होतास तुला?
मी मी म्हणालो होतो, बोलो बजरंगबली की.
काय बोलला होतास? हा,
मी जिथं दातच तोडतो.
कोणाचे दात तोडतो? कोणाचे दात तोडतो तू?
माझे तोडतो, माझे माझे तोडतो माझे.
हा, काय बोलला होतास?
मी म्हणालो होतो,
हा,
काही लाज नाही कुऱ्हाडा तिथं.
ए माझ्याशी बोल.
हा, मी सांगतो ना तुम्हाला, मी तुम्हाला मी म्हणालो होतो, हे सविता मॅडम, येत्या सहा महिन्याच्या आत तू स्वतः स्वतःचा साज शृंगार करून माझ्या वाड्यावर येशील माझी सेज सजवायला. आणि असं झालं नाही तर नागनाथ नागेश्वर पायात घुंगरू बांधून हिजडा म्हणून नाचेन म्हटलं होतं.
आली
नाही आली,
आली तुझी शेत सजवायला.
नाही.
आणि त्याच काय केलं?
दूर केली.
दूर केली तुझ्या पाणी नालायका मी. त्याच वेळेस मी तुला म्हणाले की हा क्षण माझ्या आयुष्यात येणार नाही, पण तुझ्या आयुष्यात नक्की, की ज्या दिवशी हिजडा बनून तू माझ्या समोर नाचशील. आणि आज तो दिवस आला. अरे आपल्यापेक्षा गरीब जनतेवर, कमजोर लोकांवर तू आजपर्यंत अन्याय अत्याचार करत आला. जो आपल्यापेक्षा कमजोर लोकांवर अत्याचार करतो, अन्याय करतो ना, त्याला नामर्द म्हणतात. आणि नामर्द म्हणजे हिजडा. हिजडा आहेस तू, हिजडा. सलमान हिजडा. वाजव टाळ्या आणि नाच माझ्यासमोर. नाच, ए नाच, चल नाच.
आणि ही भलत्या वेळेला ढिली होऊन जाते.
जमलं.
थांब ना बे. का करते नरेश भाऊ? साजी रे मानक केवढ्याला भडाभड धबड धबड वाजवते भडवा. साजी रे अबे तुझा बाप मरत तेव्हा वाजव झाला एवढा नशा नाही. प्या, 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 प्या. दोन्हीच्या दोन्ही बायका लागल्या एका माणसाला मदत हरदारा कुराडा बोटाच्या डोळ्याला पाहू साजी रही काजी रही काली तेरी अम्मा जुनारी को काजी रही काली तेरी अम्मा जुनारी को काजी रही काली तेरी अम्मा काजी रही काली तेरी अम्मा जुनारी को काजी रही काली तेरी अम्मा जुनारी.
संपला, संपला एकदाचा या समाजातील अन्याय अत्याचार कायमचा संपला. आता मला फाशीची शिक्षा झाली तरी हरकत नाही.
वहिनी तुम्ही हे काय केलं? वहिनी तुम्ही तुम्ही कायदा हातात का घेतलात वहिनी?
कायदा? कोणत्या कायद्याविषयी बोलता इन्स्पेक्टर? आतापर्यंत कुठे गेला तो तुमचा तो कायदा? ज्या क्षणी या नराधमानं तुमच्या आबांचा खून केला त्यावेळेस कुठे गेला होता तुमचा तो कायदा? ज्या वेळेस या नराधमाने या लक्ष्मीची इज्जत लुटली तेव्हा कुठे गेला तो तुमचा तो कायदा? ज्या वेळेस या राक्षसाने माझं कुंकू पुसला तेव्हा कुठे गेला तो तुमचा तो कायदा? ज्या क्षणी या नरभक्षकानं माझ्या पोटातील बाळ पोटातच मारून टाकला तेव्हा कुठे गेला होता तुमचा तो कायदा? आणि आज मी याचा खून केला तर तुमच्या कायद्याला जाग आहे? बोला इन्स्पेक्टर, तुमचा कायदा काय झोपी गेला होता का आता?
वहिनी, वहिनी, माझ्या हात कायद्याने बांधले आणि मी ही ही वर्दी घातली ना वहिनी, ती तुम्हाला अटक करण्यासाठी.
बस भाऊजी, तुम्ही मला नका सांगू तुमच्या कायद्याची गोष्ट. तुमच्या कायद्याने याला अटक जरी केली असती ना, तर दोन दिवसाच्या दोन दिवसाच्या आत हा आपल्या श्रीमंतीच्या बळावर, आपल्या पैशाच्या बळावर या समाजात पुन्हा असाच मोकाट सुटला असता. मी या नराधमाचा खून केला, त्याच्यामुळे मला आता फाशीची शिक्षा होणार याचं मला जेवढं दुःख नाही ना इन्स्पेक्टर, त्याच्यापेक्षा कितीतरी पटीनं जास्त मी याचा खून केला याचा आनंद आहे मला. आता मला फाशीची शिक्षा झाली तरी परवा नाही. घाला माझ्या हातात बेड्या, घेऊन चला मला.
नाही वहिनी, नाही वहिनी, वहिनी.